सेनगाव तहसील कार्यालयासमोर पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या वतीने रुपया उधळो आंदोलन पुकारून पीक विमा व कृषी विभागाचा आज दिनांक दहा जून वार सोमवार दुपारी एक वाजता निषेध नोंदविण्यात आला मागील वर्षीच्या खरीप हंगामातील पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देण्यासाठी शेतकरी नेते मारुती गीते यांच्या नेतृत्वात रुपया उधळो आंदोलन पुकारण्यात आले यावेळी शेतकरी नेते मारुती गीते वसंतराव अवचार विजय वानखेडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष विठ्ठल धाकतोडे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते तसेच यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे विमा आम्ही निषेध म्हणून आम्ही आंदोलन करून आम्ही आज शासन प्रशासन याला दाखवून दिलेलं आहे की या रुपयामध्ये गॅरंटी घेतली होती मात्र शेतकऱ्याकडे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष झालं सरळ सरळ अन्यथा आम्ही याच्या परताच तीव्र स्वरूपाचं आंदोलन छोडू आणि सरकारला धारेवर धरल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही हे एक तुम्हाला मोफत विमा काढून देतो तुमचं जर काही नुकसान झालं तर आम्ही तुम्हाला तीस हजार देऊ चाळीस हजार देऊ अरे या चॉकलेट सरकारने एक रुपया सुद्धा वापर दिली नाही कुठेतरी शेतकऱ्यावर नाही भेटण्याचं काम या शासनानं दखल घेऊ शेतकरी एकजुटीचा